नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीची जी रणधुमाळी आहे तर ती चालू झालेली आहे. मित्रांनो, सर्व पक्ष आपापल्या पक्षाचा जो प्रचार आहे तर तो प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या ताकदीने करत आहे. तर मित्रांनो, आत्ताच म्हणजे जी निवडणुकीचे प्रचार पद्धत आहे किंवा प्रचाराचे दिवस आहेत तर ते संपत आलेले आहेत. म्हणजेच काही क्षण आता प्रचारासाठी राहिलेले आहे, शिल्लक राहिलेले आहेत. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीत जे काही पक्ष उभे आहेत त्यांना प्रचार करण्याची संधी म्हणजे त्यांचा जो वेळ आहे तर तो संपणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती म्हणजे विधानसभा निवडणुकीचं वातावरण जे आहे तर ते सध्या कोणकोणत्या प्रश्नांवरती फिरत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकरी बांधव. आता प्रत्येक पक्ष आपल्या शेतकरी बांधवांसाठी काही गोष्टी आणत आहे किंवा काही जाहीरनामे प्रसिद्ध करत आहे. त्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी हे करू ते करू, प्रत्येक पक्षाने आपापला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. तर यामध्येच सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचा, सोयाबीन हमी भावाचा. तर याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी अपडेट जाणून घेणार आहोत की आता राज्यातील विधानसभा निवडणुकीचं जे वातावरण आहे तर ते सध्या सोयाबीनच्या प्रश्नाभोवती फिरत आहे. तर मग याबद्दल केंद्र सरकारने कुठली योजना राबवली आहे किंवा शेतकरी बांधवांना कोणता दिलासादायक अशी अपडेट दिलेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील विधानसभा निवडणुकीचं वातावरण सध्या सोयाबीनच्या प्रश्नाभोवती फिरत आहे. केंद्र सरकारने सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव हा जाहीर केला असला तरी सुद्धा बाजारात सध्या 3,000 ते 3,500 रुपयांपर्यंतचा दर मिळत असल्याने शेतकरी बांधव अडचणीत आहे. मित्रांनो, आता केंद्र सरकारने सोयाबीनचा भाव हा 6,000 रुपये हमीभाव ठरवून दिले असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु मित्रांनो, खरोखरच बाजारामध्ये आपल्याला 6,000 रुपये भाव भेटतो का? तर सोयाबीनला आपल्याला 6,000 रुपये भाव भेटत नसून प्रत्येक सरासरी 3,000 ते 3,500 रुपयांचा भाव हा शेतकरी बांधवांना मिळत आहे. आणि याचमुळे सर्व शेतकरी बांधव आर्थिक संकटात सापडलेले आहेत किंवा शेतकरी बांधव आता खूप संकटात सापडलेले आहेत. मित्रांनो, आता यशोमती ठाकूर यांनी सरकार येताच सोयाबीनला 7,000 रुपयांचा हमीभाव देण्याचे आश्वासन हे दिले आहे. यावर देवेंद्र फडणवीस यांनीही टीका केली. कर्नाटकमध्येही दर कमी असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आणि या मुद्द्यामुळे मतदारसंघामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. तर रब्बी हंगाम 2023 साठी जो मंजूर करण्यात आलेला पिक विमा आहे तर या मंजूर करण्यात आलेल्या पिक विमा योजनेतील 641 कोटींपैकी 404 कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. मात्र 237 कोटी रुपयांचं वाटप किंवा कोटी रुपयांची रक्कम ही काही शेतकरी बांधवांच्या किंवा अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली नाही. तर आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल अशी अपेक्षा कृषी विभागाने व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, अद्यापही आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जो 641 कोटी चा जो काही पिक विमा मंजूर झालेला आहे, तर यापैकी फक्त 404 कोटी रुपयांचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं आहे आणि उर्वरित जो 237 कोटी रुपयांचा पिक विमा आहे किंवा 237 कोटी रुपयांची जी रक्कम आहे तर ती विधानसभा निवडणुका आचारसंहिता संपल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी कृषी विभागाने व्यक्त केली अपेक्षा कृषी विभागाने व्यक्त केलेली आहे. तर अनेक शेतकरी बांधव या रकमेची आतुरतेने वाटही पाहत आहेत. मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा अंतिम दिवस आहे, काही क्षणही त्यासाठी बाकी आहेत. तर संध्याकाळी 6 वाजता प्रचारही संपणार असून उमेदवारांना मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी शेवटची संधी आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासह मोठे नेते हे शेवटच्या क्षणी प्रचार सभांमध्ये सहभागी होत आहेत. तर यामध्ये 20 नोव्हेंबरला मतदान होणार असून आता 23 नोव्हेंबरला निकालही लागणार आहे. मित्रांनो, आता ही जी काही विधानसभा निवडणुकीची जी आचारसंहिता चालू आहे तरी आणि जी काही प्रचार करण्याची वेळ आहे तर ती आज शेवटपर्यंत म्हणजे आजचा दिवस त्यासाठी शेवटचा आहे. तर शासनाने यासाठी सोयाबीनसाठी ओलाव्याचा जो निकष 12 वरून 15% केलेला आहे. म्हणजे या अगोदर शासनाने जो सोयाबीनचा निकष ठेवलेला होता तर तो 12% होता, परंतु विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन आता सरकारने तो 15% वरती केलेला आहे. यामुळे बाजारात दरात 200 ते 300 रुपयांची वाढ झाली आहे. सध्या सोयाबीनचा दर हा प्रति क्विंटल 4000 ते 4300 रुपयांदरम्यान आहे. अद्यापही शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नसल्याची खंत आहे. मित्रांनो, आता सरकारने जे काही आश्वासन दिलं होतं की सोयाबीनला आम्ही 6000 रुपये हमीभाव देऊ, परंतु सरकार यामध्ये यशस्वी ठरलेलं नाही किंवा सरकारकडनं कुठल्याही प्रकारचा सोयाबीनला हमीभाव मिळालेला नाही आणि यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहे. सर्व शेतकरी बांधव अडचणीत सापडले आहे. मित्रांनो, आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने ठोस धोरणे राबवण्याची गरज व्यक्त केली आहे. सटाणा येथे प्रचार सभेमध्ये त्यांनी सांगितले की सरकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी धोरणात्मक बदल हे अपरिहार्य आहे. मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर पिक विमा असेल, नुकसान भरपाई असेल आणि शासकीय योजनांची माहिती असेल, ही थेट तुमच्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी स्क्रीनवर मोबाईलवरती सुद्धा आपल्याला मिळू शकते किंवा पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विधानसभा आचारसंहिता जी आहे तर ती विधानसभा आचारसंहिता संपण्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या विधानसभा आचारसंहिता संपल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा जो काही पीक विम्याची रक्कम आहे तर ही रक्कम ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येईल अशी आशा कृषी विभागाने व्यक्त केलेली आहे किंवा अशी विचारणा कृषी विभागाकडून करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांनी अद्यापही पीक विम्याचा लाभ काही शेतकरी बांधवांना झालेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विमा अग्रिमचा असेल कुठलाही असेल त्यांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव अडचणीत आलेले आहेत आणि त्यातच जो सोयाबीन आहे त्या सोयाबीनलाच राज्य सरकारकडनं किंवा केंद्र सरकारकडनं हमीभाव मिळत असल्याचं सांगितलं जात होतं. म्हणजे सरकारमधील काही मंत्र्यांनी सोयाबीनला आम्ही 6,000 रुपये हमीभाव देऊ अशी आपले वक्तव्य केलं होतं. परंतु मित्रांनो, खरोखर आपण जर वास्तविक विचार केला तर आपल्या शेतकरी बांधवांना सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळतोय का, तर बिलकुल नाही. यामध्ये आपलं खूप मोठं नुकसान होत आहे. म्हणजे काही शेतकरी बांधवांना 3,000 रुपये, 3,500 रुपये ते 4,000 रुपये असा दर आपल्या सोयाबीनला मिळत आहे. आणि जर आपण संपूर्ण सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीन पेरल्यापासून ते सोयाबीन काढेपर्यंत जो काही खर्च असतो त्या खर्चाच्या तुलनेमध्ये जर सोयाबीनची हा जर भाव पाहिला तर शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना आर्थिक संकटात नेताना सरकार आर्थिक संकटामध्ये सरकार नेत आहे. कारण जर आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीचा नाही परंतु 6,000 रुपये जो हमीभाव देण्याचं कबूल केलं होतं सरकारने, तर फक्त तो 6,000 रुपये भाव हमीभाव हा दिला असता तरीसुद्धा शेतकरी बांधवांच्या सोयाबीनच्या पिकामध्ये त्यांना थोडासा दिलासा मिळाला असता किंवा थोडंसं त्यांचं बरं झालं असतं, त्यांना आर्थिक थोडीशी मदत झाली असती. परंतु मित्रांनो, सरकारने दिलेला शब्द म्हणजे आम्ही सोयाबीन या पिकासाठी 6,000 रुपये हमीभाव देऊ या शब्दासाठी सरकार जागलेलं नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम आहे की हे सरकार आपल्या शेतकरी बांधवांसाठी काही करतंय की नाही. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.